परवा दिवशीच आल्या. कालचा दिवस म्हणजे एक रात्र तिकडे गेली आणि लगेच मग हां.
आजचा प्रवास तपोनला झाला.
तपोनला झालेला आहे.
आता उद्याचा प्रवास.
काय काय करणार आज जेवायला मामीसाठी?
गोबीची भाजी केली, भात केला, भजी करणार आहे, बासुंदी.
तब्येत जमली की नाही?
मावशीलाच पाहायला जात होती.
बरी आहे म्हणा.
मावशी तब्येत?
बरी आहे आता.
उठा नाही तर.
पण मग या वाटे नाही ना. मग आलीच कशी.
नमस्कार मित्रांनो, तर कसे काय?
नमस्कार.
मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे आईचा नमस्कार घेतलेला आहे. आणि राधिका काय करताय किचनमध्ये?
स्वयंपाक.
स्वयंपाक.
हो.
पण कसं काय स्वयंपाक आज? काय विशेष आज?
आज नवीन व्यक्ती आलेले आहेत एक कोणतरी.
तर आपलं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं कोणतरी येणार आहे आपल्या घरी.
हा, मामी आल्या.
हां, आणि मामी आलेल्या आहेत, त्यासाठी इकडं काय चालू आहे का किचनमध्ये?
मी स्वयंपाक करते.
स्वयंपाक चालू आहे का?
हो.
तर बघूया आपण कोण आलं आपल्या घरी आज.
नमस्कार, आज मी माझ्या लेकीच्या घरी आलेली आहे.
अरे बा.
आम्हाला थोडा वेळ लागला, गाडी पंक्चर झाली होती म्हणून थोडा उशीर झाला. घरचे इतके फोन यायले खूपच. मनीषाचा आला, ओमचा आला, रामचा आला, रोहिणीचा आला.
वेळ पण झाला तुम्हाला.
खूप वेळ झाला.
खूप झालं, म्हणजे असं झालं की आता त्यांनी सांगितलं, आम्ही फोन लावलो, परेशान झालो किंवा कधी निघाले.
मग परत आमच्याकडे फोन बी नाही, मग कसं लावा फोन?
पण आता नंबर होतेत ना.
मग आम्हाला एखादा फोन दिला तर चांगलाच आहे ना तुमचं.
आता तुम्ही वागवता नाही येत तुम्हाला.
नाही, आमची परी देणार आहे मला आम्हाला आयफोन.
अरे वा.
माझ्या बर्थडेला तुला आयफोन दे नाही म्हणती ना.
अरे बाप रे बाप. असं आहे परीचं. तर आई पण गेलेली होती सोबत.
हो, गाडीच पंक्चर झाली, निघालो सकाळी पण.
हा. पंक्चर झाली त्याच्यामुळे खूप जो होता संध्याकाळ झालेली.
ते रस्ता काही लय डेंजर आहे रस्ता, चांगला नाही ना.
आणखी सोबत पण आणलेलं, काय आणलेलं भात का?
खराब झाला.
चिवडा आणला.
अरे बा.
ही पपई आणली.
नमकीन चिवडा, पपई.
हे एवढा आणला माझ्या लेकीला खायला, जावायला नाही.
वा वा वा. बम खुश झाली असेल एक ते.
हो मग बऱ्याच दिवसानं आल्या ना मामी.
हा, बऱ्याच दिवसांनी आलेलं आहे ना.
मग
लग्नाला 6 महिने झालेले, 6 महिन्यानंतर आज आले.
हो, लग्नाच्या वेळेस आलते ना मामी, तेव्हापासून आज आल्या. चांगलं वाटलं, मस्त वाटलं खरंच.
हो ना.
हो.
तर काही आहे का नाही गोड गीड काही जेवण?
पाहुणचार करायचा ना मग, गोड पाहुणचार करायचा आहे.
काय करणार आहे?
मी का बासुंदी करणार आहे आणि भाजी केली, भात पोळी, भजी करणार आहे.
भजी.
तर इकडं मस्तपैकी चालू आहे आता भजे काढणं.
हो, भजी काढणार नाही, भिजवते मी भज्याचं.
हा, तर भजे तेच ना मग काढणं, म्हणजे सध्या तयार चालू आहे काढण्यासाठी.
हां,
आणि इकडं दूध वगैरे ठेवलेलं आहे. काय करताय दुधाचं?
बासुंदी.
बासुंदी.
हो.
हां, बासुंदी आवडते का तुम्हाला?
सगळं आवडते, ठेसा दिला तरी आवडते.
अरे बा, लेकीच्या घरचं आहे म्हणून ना.
हा, मला लेकीनं काही केलं बी नाही ना तरी मी म्हणून मला लेकीन पुरणाच्या पोळ्या केल्या.
बा, असं असतं लेकीच्या घरचं आहे, लेकीच्या घरचं आहे म्हणून आहे ना.
हा, नंदाचे असतं तर नसतं.
तिकडे जाऊन सांगसाल मग जवाईनं असं केलं तसं केलं.
नाही नाही, कशाला सांग, लोक व्हिडिओ पाहतील ना.
<laughs> तर ठीक आहे जे काही आहे ते. आणि इकडं आई पण सोबतच गेलेली होती.
दोघी सोड नाही, मी इकून गेली ते तिकून आले.
हो.
हां, आम्हाला वाटलं की बा आता जालन्यालाच क्लिक कर,
पाय हो.
फोन लावले.
जालन्याचे फोन आले असते का तुम्हाला जालन्याला गेले तर?
निघता निघता उशीरच झाला. बायाचं कसं चालते. बहीण म्हणे पुन्हा रायाच्या दिवस, रायाच्या दिवस.
हो,
तिचा एक पाय लोटे नाही घरी यायले तिथून.
चार बार तर मावशीलाच पाहायला जात होती.
तब्येत जमली की नाही मावशी तब्येत?
बरी आहे म्हणा.
बरी आहे आता, पण मग या वाटे नाही ना, मग आलीच कशी तरी आता.
उठा नाही तर बोलते ते, पण असं उठता नाही तिले.
हो, चला
कमरेचा
म्हणजे बेल्ट
त्रास वगैरे होत असेल
सापडल्यावर झाला.
लावले का?
नाही,
नाही,
नाही का?
मुक्क मार लागले.
मुक्काम.
ते डॉक्टर म्हणे एक्सरे काढा म्हणे, अकोल्याला न्या. ती येतच नाही अकोल्याला, का करा, रोज इंजेक्शन द्या चालू.
तर एक्सरे वगैरे काढणं आहे. तर थोडंसं जे आहे बांध वगैरे असेल, फ्रॅक्चर वगैरे झालं असेल त्याच्यामुळे.
नाही नाही, फ्रॅक्चर इथे काही नाही.
फ्रॅक्चर नाही, हं,
मुक्का आहे का?
हो,
रगत घोटलेलं आहे.
हे पायाने घोटलं नाही एवढं एवढं सांगितलं.
तर असं आहे, थोडंसं तब्येत खराब झाली होती चांगली. तर भेटासाठी चालले होते ॲक्च्युअली मग मी, पण तिकडं मग भेटायला आलं तर मग आईला पण काही करमलं नाही की आईला वाटलं की बा आपण भेटून या.
हो, मग मी गेली मग. हो हो
आई पण भेटीला गेली आणि लगेच दोघे जणी सोबत गेले.
आईला वाटलं जास्त कमी असल्याशिवाय ही येतच नाही, म्हणून आली आई.
हो, म्हणून मग सारा दिवस गेला मले पिंजरले.
हो ना, मग पिंजरला तर पहिले पिंजरला गेलं
हो
बहीण स्वयंपाक केला, जेवण केलं.
हो, 4:30ची अजा झाली ना, आम्ही जेवणच करू राहिलो होतो. हो का? काल की तिथं.
म्हणूनच मुक्काम केला ना काल.
हम्म.
हो, आबी ना, आबीचं काम होतं मार्केटात, नाही सोयाबीन मोजणं होतं, मग ते मोजून आला आणि मग मला जेवण घातलं.
दोघे जण तिकडेच मुक्काम आले होते.
मग रात्री आम्ही खिचडी सोले भात केला होता, थोडा थोडा खाल्ला आणि झोपलो मग आम्ही.
हो, ते तर असतं. तर असं आहे, एवढा प्रवास चांगला जे होता मामीचा पहिला प्रवास तिकडे झाला पाथूरला,
उरले सकाळी पण केला तेच आणि खाल्ला. हम्म.
हो
तिथं म्हणजे एक परत दिवशी झाले.
हम्म.
कालचा दिवस म्हणजे एक रात्र तिकडे गेली आणि लगेच मग हां
हो.
आजचा प्रवास तपोनला झाला, आता उद्याचा प्रवास जालन्याला न्याला.
तपोनला झालेला आहे.
म्हणजे मी प्रवासच करते.
पुण्याचं आम्हाला माहिती नाही आणखी,
चालू चालू.
हम्म.
पुण्याचं काही नक्की नाही आहे, आम्हाला माहिती नाही काही.
आम्हाला माहिती आहे नक्की ना.
तर असं आहे, म्हणजे जो आहे 2 दिवसाचा प्रवास इथं मामीचा आता इथं आलेला आहे. आता इथून जाणार आहे मामी जालन्याला.
हम्म. जालन्याला गेली की गुंगले लेकरं येत नाही मग. पोरी वाट पाहिल्या.
हो ना, परीचा आज व्हिडिओ पाहिला ना मी.
हा.
तर परी म्हणते मला झोके कोण देणार?
माझी आई कुठे गेली,
खरंच का?
हो, माझी आई पण कुठे गेली? तिलाही करमत नाही खरंच.
मला खाऊ कोण घालणार?
हो मग.
बऱ्याच दिवसानंतर मामी कसं आहे, जास्त बाहेर
राहतच नाही.
हो ना, तुमच्या अंगावर.
मामी जास्त बाहेर निघतच नाही.
हो.
म्हणजे असं
घरातच नेहमी.
आता आम्हाला आठवते ना, बऱ्याच दिवसापासून मामा मामी आणि पूर्ण जे होतं ओमचं लहानाचं मोठं करेस तर आमचं सर्व घरचंच सर्व तेच सांगत होत्या. त्याच्यामुळे जास्त काही बाहेर निघाल्याच नाही. फक्त कार्यक्रम असला काही लग्न वगैरे तेव्हा
मग सगळे सोबत सोबतच यायचं ना मामा, पोरं.
सोबतच हं. आणि आता पुरी परी पण आहे. पण आजीची खूप आठवण येते आम्हाला.
हा. आजी येतच नाही. परी म्हणती तू इजी मामाच्या घरी चालली जा. आजी बोलती परीला, राग राग बोलती, म्हणते मला काहून बोलती तू, चालली जा इजी मामाच्या, राधा मामीच्या घरी जाय बरं तू.
अरे बापरे.
डायरेक्ट राधा मामी म्हणते.
पहिले आजी पाहिजे म्हणे आम्हाला.
आता नाही पाहिजे म्हणे. झोका झोका तर नाही देऊ देत आजीला.
आजी थोडस हे करत असेल ना, म्हणजे जास्त जास्त चिडचिड प्रेम लावते ना जास्त.
चिडचिड करते.
आता ते लहान मुलगी लहान मुलगी राहणार आहे परी, तिला फिर खेळायलाच पाहिजे.
अजून
तर इकडे स्वयंपाकाच्या सर्वच तयारी चालू आहे सासू सुनेची दोघीची. आणखी मग
काय नाही.
बरं आहे तब्येती?
मग पाय नाही वडी आले पण आहे का नाही? तीन तीन आम्ही पशी जाऊन बसो.
परीची तब्येत पण थोडी हो.
तीन तीन राधा बाई पशी जाऊन बसो.
सध्या इकडे चालू आहे पाहुणचार. त्यामध्ये काय काय केलं, काय काय करणार आज जेवायला मामीसाठी?
गोबीची भाजी केली, भात केला, भजी करणार आहे बासुंदी.
तर हे पाहुणचारमध्ये थोडंसं जे आहे ते केलेलं आहे, कारण वेळेवरतीच आता आलेलं आहे संध्याकाळी आणि मलाही कामावरून आताच यावं लागलं. तर असं आहे मित्रांनो, आत्ताच आलेलं आहे मामी, म्हणजे थोडासा फ्रेश वगैरे झाले आणि सर्व तयार झालं आहे. तर तेच सांगा त्या प्रवासामध्ये कसं झालं तर, कारण जालन्यावरून आणि आपल्या व्हिडिओमध्ये काय टाकलं का मनीषा वहिनीनं?
हो, मनीषा ताई म्हणत होत्या की मामी एकट्याच आल्या, कोणी सोबत नाही आला.
खरंच का?
हो.
तुम्ही सांगा आता काय खरं तर लोकांना कळेल.
रडली भाऊ ती फोन मध्ये, व्हिडिओ मध्ये रडली ती. दोन दोन भाऊ असून काय कामाचे. आम्ही पाहिलं ना त्या दिवशी व्हिडिओ पाहिला ना.
तर मग नेमके खरं काय?
खरं म्हणजे तिचं म्हणणं होतं एका तरी भावानं सोबत जायचं, नाही तर दादांसोबत जायचं.
मग कोण आलं सोबत?
कोणीच नाही.
कोणीच नाही आलं?
मी एकटी आली म्हणून तिला अवघड वाटलं.
पण असं थोडे असते, आता सांगत तेच ना माणूस.
मग ओम भैयान सोडलं ना बस स्टँडवर.
हां, तर असं आहे, म्हणजे घरून थोडंसं जे आहे पायऱ्या वगैरे जे म्हणतात ते एकट्याने ओलांडल्या, पण थोडंसं दोन पावलं पुढे गेल्याच्या नंतर लगेच ओम जे आहे, दोघं जणांपैकी एक जण येणार होतं, त्यापैकी ओम आलेला आहे आणि मामीला बस स्टँडवर सोडून दिलं.
हा. हम्म.
तर असं आहे.
अडचणी आहेत ना रे बापा, अडचणी आहेत ना तुमच्या घरी.
हम्म.
त्याच्याच्यानं.
पण किती काय म्हटलं तर भेटीसाठी जावंच लागते.
नाही रे, लहान लहान लेकरं.
मग आली ना मग ते.
हो ना, मग आता शेवटी
आली अडचणीच्या ना, मग.
भेटीला तर यावंच लागणार आहे.
भेटीला याच लागते.
हे आता रामला कसं आहे, ते तिला 9 महिने लागला, रामला सोडता येत नाही.
नाही.
हे ओमचं कसं आहे, दोन पोरी, त्याला दोघीला बरं नाही, मग त्यो कसं आहे, मामाच्या जीवावर आलं होतं, मग म्हणलं आपणच एकटं जाऊन येऊ.
हो. तिला जीवावरच येते कधी.
तर ठीक आहे.
त्याला कटाळा येतो कुठं.
आता समजलं असेल मामीनं काय सांगितलं क्लिअर तर आपल्याला की एवढं जे होतं तर फक्त थोडंसं सोबत नव्हतं कोण निघाला, त्याच्यामुळेच आई थोडीशी निघाली, पण ॲक्च्युली ओमभाऊ आले आणि बसस्टँडला सोडून दिलं आणि त्याच्या हिशोबानंच मग मामी वगैरे निघाले.
हम्म.
तर असं व्हिडिओमध्ये बरेच जण सांगितलं असेल किंवा काही म्हटलं असेल मनीषा वहिनीनं, पण ॲक्च्युली तसं नाही आहे, थोडंसं वेगळं आहे इकडं.
हम्म.
आणि आईनं पण फोन लावलाच होता, कारण आईला माहीतच होतं मामी येणार आहे, त्याच्यामुळे पण भेट पण झालं आणि मामीला पण घेऊन आले घरी. आणि रस्ता थोडासा ऑड आहे, त्याच्यामुळे गाड्याचा प्रॉब्लेम येतेच, पंक्चर वगैरे होतातच, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. तर असं झालेलं सर्वांची तयारी. आता मस्तपैकी जे आहे निवांतपैकी जेवण वगैरे करायचं आहे आणि आराम करायचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर
सबस्क्राईब करा, फॉलो करा.
लाईक करा, तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणि चांगल्या कमेंट करा, वाईट करू नका.
तर मामीचं म्हणणं आहे की कमेंट करताना चांगलाच करा, जेणेकरून आम्हाला पण वाचायला आवडेल आणि रिप्लाय द्यायला पण आवडेल.
हम्म. हा.
लवकरात लवकर आमचं सबस्क्राईब पूर्ण.
हां, तर ते होणारच आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.